एक्कावनशे शेणाच्या गोवऱ्यांपासून तयार करण्यात आली होळी. होळीवर आकर्षक अशी होलिका आणि भक्त प्रल्हादाची मूर्ती. गोंदिया जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आज होळीनिमित्त अनेक ठिकाणी होलिका दहन करण्यात येतं. या दहनामध्ये मोठ्या प्रमाणात लाकडांचा वापर करण्यात येतो. लाकडांचा वापर केल्यामुळं अनेक ठिकाणी वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड करण्यात येते. त्यामुळे वृक्ष संवर्धनाला कुठेतरी गालबोट लागण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे त्या वृक्ष संवर्धनासाठी आणि पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी अनेक नागरिक पुढे सरसावत असल्याचं आपल्याला दिसून येतं. अशीच एक होळी गोंदियातील आमगाव शहरामध्ये तयार करण्यात आली आहे. आमगाव शहरामध्ये गांधी चौक येथे पर्यावरणपूरक अशी होळी तयार करण्यात आली. या होळीमध्ये लाकडांचा वापर न करता पशुधनाच्या शेणापासून तयार करण्यात आलेल्या गोवऱ्यांचा वापर करण्यात आल्याचं दिसून आलं. या होळीमध्ये पाच हजार शंभर गोवऱ्यांचा वापर करण्यात आला आहे. या होळीच्या माध्यमातून वृक्ष संवर्धनाचा सामाजिक संदेश यानिमित्त देण्यात आला. वृक्षतोड थांबावी आणि पर्यावरणाचं रक्षण करता यावं असा एक संदेश यानिमित्त देण्यात आला आहे. या होळीमध्ये होलिका आणि भक्त प्रल्हादाची प्रतिमा सुद्धा साकारण्यात आली आहे. अशी ही आकर्षक होळी सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या संदर्भात आयोजकांनी दिली प्रतिक्रिया.
आज होळी आहे, या निमित्ताने आम्ही न गांधी चौकामध्ये अजय खेतान मित्र प- परिवारातर्फे होळी जाळण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही होळीचीच मूर्ती तयार केलेली आहे आणि गोवऱ्यामुळे गोवऱ्यांची अ, होळी तयार करून इथं होळी जाळण्यात अ, येत आहे. तिथं भक्त प्रल्हादाची पण मूर्ती होळीमध्ये ठेवलेली आहे. जे सांगण्याचा उद्देश हाच आहे की आज पूर्वीपासून वृक्षवल्ली आम्हा चोरी वंचर ही जी म्हण आहे, याच्या निमित्तानं हो आज आपल्याला झाडं लागवड करण्याची गरज आहे, पण वृक्षारोपण होत नाही आहे. जो कोणी झाडं कापत आहे त्यामुळे पर्यावरणा रूपाने आपल्याला हेच सांगायचं आहे सर्व नागरिकांना आणि सर्व स- भाविकांना की झाडं जाळू नका, झाडं कापू नका आणि झाडांची होळी नका जाळू. आपण गोवऱ्यांची होळी जाळून पर्यावरणाला शुद्ध करण्याचा प्रयत्न करू. जे पुरातत्वापासून आपण काळापासून पाहत आहोत की हवन वगैरे तयार करून आपण जे गोवऱ्यांच्या माध्यमातून हवन पूजन करतो, त्या उद्देशाने आपण होळी दहन करायला पाहिजे आणि याच्याने वातावरण शुद्ध होईल आणि पर्यावरण चांगलं राहील.
होली यह त्यौहार एक अलग नज़र से लोगों के अंदर में देखी जाती है। जैसे दिवाली त्यौहार को लोग खूब धूमधाम से मनाते हैं, वहीं होली पर्व को लोग एक विकृति इससे त्यौहार के नज़र से देखते हैं। हम इसको होलिका माता की और कंडे की होलिका बनाकर लोगों में धर्म के प्रति जागरण करना चाहते हैं कि ये त्यौहार जो है ये विधि विधान से अगर किया जाए तो हिंदू धर्म का सबसे बड़ा त्यौहार होली का है। और जंगल बचाओ, पर्यावरण बचाओ, इस उद्देश्य से पिछले वर्ष से गांधी चौक में शुद्ध गोबर की निर्मित कंडों के द्वारा, गोबरी के द्वारा बनाई हुई होली जलाई जाती है। और इस बार भक्त प्रहलाद और होलिका माता को लेकर यह मूर्ति रखी गई है ताकि धर्म के प्रति लोगों में एक जागरूकता है।
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.